सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दळणवळण आधुनिकतेच्या पुस्तकातील आजचा हा सुवर्ण दिवस. आज चिपी विमानतळाचा अधिकृत लोकार्पणाचा सोहळा अगदी उत्साहाने साजरा होणार होता. म्हणून कणकवलीतील शिवसेनेतर्फे त्याचे थेट चित्रण दाखवण्याची अगदी आगळी वेगळी सोय करण्यात आली होती. संपूर्ण जिल्ह्याला नव्हे तर अखिल महाराष्ट्राला राजकीय भेदाभेद विसरून काही क्षणांसाठी एकाच मंचावर आणलेल्या या विमानोत्सवाला कणकवलीतील शिवसैनिकांनी अगदी घरच्या कार्याप्रमाणे साजरे केले. आपले कणकवलीचे प्रतिनिधी यांनी आप्पासाहेब पटवर्धन चौकात रंगलेल्या या जल्लोषाविषयी दिलेला हा कणकवली शिवसेनेचा विमानोत्सव पाहूया सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. Civil engineer Nilesh Ghadi. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
नको सूर्यचंद्रावर जाया, नको जगाची सफर कराया, नेई विमाना मज त्या ठाया, जेथ माय मम वास करी. कवी माधव जुलियन उर्फ माधव त्र्यंबक पटवर्धन यांच्या या ओळी आज शिवसेनेने कणकवलीतील पटवर्धन चौकात साजऱ्या केल्या असेच म्हणता येईल. निमित्त होते ते आजच्या चिपी विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्याचे. हा सोहळा पाहायला व जिल्ह्याच्या हक्काचे असे लोकार्पण होणारे पहिले विमान उतरताना पाहायला सर्वसामान्य माणूस उत्सुक आहे हे ओळखून कणकवली शिवसेनेने कणकवलीतील थेट प्रक्षेपणाद्वारा विमानोत्सव साजरा केला. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा चिपी विमानतळाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. ठराविक नेते मंडळी आणि पदाधिकारी यांना हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्याची अनुमती असल्याने शिवसेना कणकवली तालुक्याच्या वतीने पटवर्धन चौक येथे LED screen लावून चिपी विमानतळ शुभारंभ ऑनलाईन दाखवण्यात आला. चिपी विमानतळावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे आगमन होताच ढोल ताशांचा गजर करत शिवसेनेच्या वतीने जल्लोष करण्यात आला.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शुभारंभ होताच कणकवली पटवर्धन चौकात फटाके आणि घोषणाबाजी करत परिसर दणाणून गेला. हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी कणकवलीवासियांनी तेथे आवर्जून उपस्थिती लावली होती. कोकणवासियांचं स्वप्न साकार होत असताना शिवसेनेच्या वतीने लाडू पेढे वाटत हा शुभारंभ सोहळा उत्साहात साजरा केला गेला. यावेळी असंख्य शिवसैनिकांसह कणकवली तालुक्यातील अनेक नागरिक उपस्थित होते. माधव जुलियन यांच्या कवितेतील काही ओळी असंही म्हणतात, खोल नदीतून कापित पाणी, मत्स्य धावतो चहू बाजूनी, घारच अथवा फिरते गगनी, हुबेहूब त्याच परी. आता आगामी काळात हाही अनुभव जिल्ह्यातील सर्वच लोक जरूर घेतील असा उत्साह व चैतन्य कणकवली शिवसेनेने जनमानसात या विमानोत्सवाद्वारे पसरवले, असेच उपस्थित.